जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर, पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व राहुलभाई पाटील यांचा अर्जुन नक्की कोणत्या सीममध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या सासवड मैदानामध्ये मथुर, कॉकटेल व अर्जुन नक्की कोणत्या सीममध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व मोरदरीचा हरण्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा अर्जुन 1001 सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व शेवाळ्याबांचा पाकऱ्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये कॉकटेल विरुद्ध मथुर विरुद्ध अर्जुन या तीन गाड्यांमध्ये काटाकी लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, मथुर, कॉकटेल की राहुलभाई पाटील यांचा अर्जुन, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.